तर मी कसा जाणार? एवढ्या गर्दीमध्ये लोटपाट होते. मी जर खाली पडलो तर माझ्या अंगावर लोक चिंगडाचिंगडी करू शकतात.
गाडी द्या, गाडी द्या,
गरिबांना गाडी द्या.
पूर्ण जर मोदीच्या कार्यक्रमाला जाईल तर जनतेचं कसं? आम्ही कशासाठी निवडून दिलं यांना? जे असुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केलं का यांना?
पोहरादेवी येथे 165 गाड्या कार्यक्रमाकरता गेलेल्या आहेत.
व्यवस्था करा, व्यवस्था करा,
या गाड्यांची बुकिंग विभागीय कार्यालयाकडून झालेली आहे.
गाडी द्या, गाडी द्या, व्यवस्था करा, व्यवस्था करा, व्यवस्था करा, व्यवस्था करा,
गरिबांना गाडी द्या. बसची व्यवस्था करा, बसची व्यवस्था करा.
सकाळी 8 वाजतापासून मी ते उभा आहे, एक पण बस नाही आहे. मला जायचं आहे यवतमाळला. यांना आता सरकारचं काय काम आहे? पूर्ण जर मोदीच्या कार्यक्रमाला जाईल तर जनतेचं कसं? आम्ही कशासाठी निवडून दिलं यांना? जे असुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केलं का यांना?
मग हे असं जर चाललं तर आमच्या अपंगांना काय करायचं? एवढ्या गर्दीमध्ये लोक जागा देत नाही टाइमपास अशा गर्दीमध्ये.
सकाळपासून बसेस आहेत का या ठिकाणी?
हा, सकाळपासून मी इथं जवळजवळ 10 वाजतापासून बसलेलो आहे. तर मला तर काही बस भेटून नाही राहिली आहे. गर्दी किती आहे. मला अमरावतीला जायचं आहे सध्या, पण बसच नाही तर मी कसा जाणार? एवढ्या गर्दीमध्ये लोटपाट होते. मी जर खाली पडलो तर माझ्या अंगावर लोक चिंगडाचिंगडी करू शकतात.
पोहरादेवी येथे 165 गाड्या कार्यक्रमाकरता गेलेल्या आहेत. AKOLA विभागातून ह्या 165 गाड्या गेलेल्या आहेत.
सर्व गाड्याची बुकिंग कोणी केली होती?
ह्या गाड्यांची बुकिंग विभागीय कार्यालयाकडून झालेली आहे.
बरं सर, टोटल विभागामधलं किती गाड्या आणि त्यातल्या किती पाठवण्यात आल्या आहेत?
टोटल 325 गाड्या आहेत, तर 165 पाठवलेल्या आहेत.
बरं, मग त्यासाठी आता प्रवाशांना जे हालत आहे ते आपण उपाययोजना केली आहे का काही?
ज्या मार्गावर गर्दी आहे त्या मार्गावर गाड्या सोडण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वाहतूक सुरळीत करण्यात येईल.